गेल्या पाच पन्नास वर्षाचा विचार केला, स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांच्या पासून आनंदराव चव्हाण साहेब असतील, प्रेमिला काकी असतील, विलास काका असतील, पी डी पाटील साहेब असतील, या सगळ्या मंडळी, ही सगळी मंडळी तुम्हाला मिळाली आणि या कराडला नावारूपाला आणण्याचा प्रयत्न या मंडळींनी केला आणि इथल्या जनतेनं देखील भरभरून असं प्रेम या सगळ्या मंडळींच्या या ठिकाणी केलेलं आहे. एवढा मोठा माणूस आज तुम्हाला त्या ठिकाणी मिळालेला आहे. ज्या माणसाचं नाव हेच त्याची ओळख या ठिकाणी आहे. हे एक हिंदीमध्ये डायलॉग आहे, मेरा नाम ही काफी है. तसं पृथ्वीराज चव्हाण साहेबांचे, उनका नाम ही काफी है. कहीं भी जाओ, सिर्फ पृथ्वीराज चव्हाण साहब के गांव से आए बोलो तो काम हो जाता है. म्हणजे काम व्हायला कुठेही अडचण येत नाही. एवढं वजनदार नाव हे पृथ्वीराज चव्हाण साहेबांचं आपल्या पाठीमागं आहे. आता आपली जबाबदारी आहे या नावाला साजेसा असा विजय मिळवून देणं, या नावाला साजेसा असं मताधिक्य मिळवून देणं ही तुमची आमची जबाबदारी पुढच्या आठ दिवसामध्ये असणार आहे. उलट्या बाजूनं एक अपप्रचार केला जाईल, उलट्या बाजूनं चुकीच्या गोष्टी या ठिकाणी सांगितल्या जातील, पैशाचा महापूर येईल, पैशाचा या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीनं वापर त्या ठिकाणी होईल, परंतु काळजी करायचं काम नाही बाबा. उलट्या बाजूनं पैशाचा महापौर आला तरी तुमच्या बाजूनं मताचा महापौर येणार, हे मी आपल्याला जाहीरपणे या ठिकाणी सांगतो. मताचा महापौर हा फक्त आणि फक्त पृथ्वीराज चव्हाण साहेबांच्या पाठीमागे येणार याचा विश्वास महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला या ठिकाणी. एकदा या महाराष्ट्राला दाखवून द्या, ही यशवंतराव चव्हाण साहेबांची भूमिका भूमी आहे. मंगल कलश यशवंतराव चव्हाण साहेबांची आणला, त्यानंतर आम्हाला महाराष्ट्राचं आणि देशाचं नेतृत्व पृथ्वीराज चव्हाणांच्या माध्यमातून मिळालेलं आहे. हे नेतृत्व आम्ही जपणार, हे नेतृत्व आम्ही जपणार, तळ हाताच्या फोडाप्रमाणे आम्ही जपणार आणि या माणसाला लागल ती मदत करणार, लागल ती ताकद करणार. आणि म्हणून पुढच्या आठ दिवसामध्ये दुसरा कुठलाही विचार करू नका. कोण काय म्हणतंय याच्यापेक्षा माझं हित कशात आहे, माझ्या तालुक्याचं हित कशात आहे, माझ्या या कराड शहराचं हित कशात आहे. आज एस टी स्टँडवर गेल्यावर पृथ्वीराज चव्हाण साहेबांची आठवण येते का नाही? एस टी स्टँड कुणी केलं? बाबांनी केलं. आर टी ऑफिस कुणी आणलं? म्हणजे या शहरामध्ये जी जी विकास कामं केली, मी त्यावेळी देखील बाबांना म्हणलो, मुख्यमंत्री पदानंतर पुढचे पाच वर्ष या कराडमध्ये कामं चालू होती, एवढं भरभरून तुम्हाला दिलेलं आहे. जेवढं भरभरून बाबांनी या कराडला दिलं तेवढंच भरभरून मतं आता तुम्हाला येणाऱ्या वीस तारखेला बाबांना त्या ठिकाणी द्यावी लागेल, एवढी विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.